इंडिक टेल्स व हिंदू पोस्ट नामक मनुवादी वृत्ती असलेल्या वेबसाईटवर भारतीय स्त्री शिक्षणाच्या जनक, आद्य समाजसुधारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनाविषयी अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन लिखाण करण्यात आले आहे. त्यामुळे त्या लिखाणाचा छत्रपती फुले शाहू आंबेडकरीच्या महाराष्ट्रात या लिखाणाचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात येऊन सदरील वेबसाईट त्वरित बंद करण्यात यावी यासाठी सिन्नरमधील अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदच्या वतीने सिन्नर पोलीस व सिन्नर तहसीलला निवेदन देण्यात आले. शरयू ट्रस्ट नावाची संस्था इंडिक टेल्स ही वेबसाईट चालवते. त्यात सावित्रीबाई फुले यांची शाळा म्हणजे ब्रिटिश सैनिकांना मुली पुरवण्याची सोय अशी मांडणी या वेबसाईटवर लेखामध्ये करण्यात आली आहे. सावित्रीबाई फुले यांच्या कार्याबाबत इंडिक टेल्सच्या लेखात अतिशय अवमानजनक भाषेचा वापर करण्यात आलेला आहे. हे अत्यंत वेदनादायी असल्याने त्याचे पडसाद आता सर्वत्र उमटू लागले आहे. सिन्नर येथेही अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने सिन्नर पोलीस व सिन्नर तहसील कार्यालयात संबंधित वेबसाईट विरोधात तक्रार दाखल करून वेबसाईट बंद करण्यात यावी याबाबत निवेदन सादर करण्यात आले. या प्रसंगी तालुकाध्यक्ष राजेंद्र जगजाप, शहराध्यक्ष विशाल चव्हाण, राजेंद्र भगत, राजाराम मुरकुटे, पांडुरंग वारुंगसे, प्राध्यापक राजाराम मुंगसे, किरण कोथमिरे, उदय गोळेसर, प्रवीण जगताप, विलास दराडे, रामचंद्र नरोटे, लक्ष्मण बर्गे, रवींद्र मोगल, भाऊसाहेब पवार, चंद्रकांत माळी, सचिन मिठे, वैभव गायकवाड, भागीरथ माळी, विलास माळी, महिला आघाडी अध्यक्षा मेघा दराडे, रुबीना सय्यद, अनिता खैरनार, माया घोडेराव, मच्छिंद्र पवार, भारत जेजूरकर, रोशन लोंढे, दर्शन जेजूरकर, प्रदीप ढगळे, साहेबराव माळी, संतोष पवार, दिलीप वेलजाळी, अक्षय गाडेकर आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आज सर्वप्रथम पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांची जयंती आहे. त्यांना त्यांच्या जयंतीनिमित्त भावपूर्ण आदरांजली आणि विनम्र अभिवादन करतो. का मागील काही दिवसापासून बेरो बेरोजगारी, महागाई या प्रश्नावर सर्वसामान्य लोकांचं दुर्लक्ष व्हावं या हेतूनं मनुवादी लोक काही ना काही प्रकारचे विध्वंसक लिखाण किंवा पोस्ट टाकत आहे. अगदी काही दिवसापूर्वी या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय भुजबळ साहेब आणि माजी खासदार समीर भुजबळ यांच्या कल्प कल्पकतेतून नवी दिल्ली येथे महाराष्ट्र अतिशय सुंदर आणि सुबक असं महाराष्ट्र सदन बांधण्यात आलेलं होतं. त्या महाराष्ट्र सदनामध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्तानं पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर आणि सावित्रीबाई फुले यांचे पुतळे कारण नसताना त्या त्या ठिकाणून हटवण्यात आले आणि जेणेकरून या या महिला या महिला मातांना बदनाम करण्याचं कारस्थान सुरू आहे. याचा जर आपण जर थोडा मागोवा घेतला तर असं लक्षात येतं की पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी सती न जाता, पतीच्या निधनानंतर सती न जाता अतिशय उत्कृष्टपणे राज्यकारभार केला आणि एक स्त्री असा सुंदर आणि चांगला राज्यकारभार करू शकते, यामुळे हे मनुवादी चिडलेले आहेत. त्याचप्रमाणे या आपल्या भारतामध्ये मनु मनुवाद आणि त्या मनुस्मृतीप्रमाणे महिलांना कुठल्याही प्रकारचा शिक्षणाचा अथवा कुठला अधिकार नव्हता. तो अधिकार सावित्रीबाई फुले यांनी मोठ्या कष्टाने अनेक दगड धोंडे आणि शेणाचे गोळे सहन करत त्यांना शिक्षणाचा अधिकार दिला. त्याचा परिणाम असा झाला की आजच्या राष्ट्रपती असेल, I S अधिकारी असेल, I P S अधिकारी असेल, महिला मोठ्या चांगल्या प्रकारे काम करत आहे आणि त्यामुळे अशा सावित्रीबाई फुलेंना त्या इंडिया टे टेल्स आणि हिंदू हिंदू पोस्ट या नावाच्या वेब वेबसाईटवर अतिशय घाणेरड्या आणि नीचपणाचा कळस करणारे लिखाण करण्यात आलं आहे. आमची राज्य शासनाला आपल्या या पोलीस सिन्नर पोलीस स्टेशनच्या मार्फत अशी विनंती आहे की अशा मनु मनुवादी आणि घाणेरड्या प्रवृत्तीवर तुम्ही त्यांच्या त्या वेबसाईट तर बंदी आणावीच, परंतु अशा लेखकावर अतिशय कठोरातली कठोर कारवाई करावी अशी मागणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं करत आहे.
राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, रमाई या महामातांना वंदन करून आजच्या पवित्र दिनी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जन्मदिनी या पोलीस स्टेशनमध्ये, सिन्नर पोलीस स्टेशनमध्ये नाईलाजाने यावं लागलं. याचं कारण आतापर्यंत ज्या सावित्रीबाईंच्या पुण्याईनं आपल्या भारतातील सर्व महिला उच्च पदावर पोहोचल्या, सर्वसामान्य ग्रामीण भागातील या महिलांना आदराचं स्थान मिळालं, त्याचप्रमाणे प्रत्येक जणाला अधिकाराची सूत्र मिळाली, त्याच भूमीमध्ये, त्याच मातीमध्ये, त्याच मातेचा अनादर होतोय. हे सारस्वतांनी जाणून बुजून केलेलं कार्य आहे आणि याला पाठीशी मुळीच घालता कामा नये. आतापर्यंत हे मनुवादी लोकांना पाठीशी घालतात, पण सावित्रीबाईंच्या म्हणजे सावित्रीबाईंच्या विचारांचा घात करणारी ही सारस्वतकार मंडळी यांना मात्र यांनीच म्हणजे घातच केला. माझ्या एका कवितेमध्ये मी म्हटलेले, घातच केला सारस्वतांनी सावित्रींच्या मूळ विचारांचा, ज्या मातेनं मारा झेलत सेना मातीचा एकटी लढली सावित्री, आणि त्याच वेळी सर्व ही धावून गेली सारी भित्री. त्यावेळी सर्व पळून गेले होते. मात्र आज ज्या माऊलीने आपल्या सर्व माता भगिनी आदराचं स्थान केलं, त्यांना मात्र या आजही सेना मातीचा मारा घ्यावा लागतो. ही दुःखांतिका आहे. महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारसरणीमध्ये ही गोष्ट आम्ही मुळीच खपवून घेणार नाही. यासाठी शासनाने तातडीने पावलं उचलावीत आणि अशा लिखाण विकृत लिखाण करणाऱ्या माणसाला पाठीशी न घालता त्याला चार चौघात आणून त्याला कायदेशीर बंधनं घालून आणि त्याला मुसक्या आवळाव्या, ही आमच्या सर्वांच्या वतीने विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होळकर यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सर्व महाविकास आघाडी तसेच समता परिषदेच्या वतीने विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी निवेदन देण्यात आलेले आहे, ज्या आमच्या सावित्रीबाई फुले यांच्या मुळे आज आम्ही इथे या ठिकाणी उभे आहोत, ज्यांच्या पुण्याईने आज आम्ही इथे म्हणजे सर्व क्षेत्रात महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून कामं करत आहे आणि कार्य आज आपल्या महाराष्ट्राच्या राष्ट्रपिता झाले मात म्हणजे सर्व अहिल्यादेवी होळकर आणि सावित्रीबाई फुले यांचे जे दिल्लीमध्ये संसद भवन अतिशय सुंदर असे निर्माण केले, त्या ठिकाणी जाणून बुजून या दोन्ही महापुरुषांच्या म्हणजे त्यांचे पुतळे जे विनाकारण काही कारण नसताना बाजूला करून त्यांनी असेच दाखवले की त्यांना म्हणजे त्या महापुरुषांचे त्यांनी अपमान केलेला आहे. या अपमानाचा निषेध म्हणून आज या ठिकाणी आम्ही सर्व पक्षीय आणि समता परिषद वतीने निवेदन दिले. या याची त्यांनी दखल घ्यावी आणि लवकरात लवकर कारवाई करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्या वेबसाईटवर ज्या सावित्रीबाई फुलेंनी अंगावर शेण दगडगोटे खाऊन ज्या शाळा बांधल्या आणि जे आज आपण इथं आहेत ते त्यांच्या पुण्याने आहेत. अशा किती की वेबसाईट आल्या आणि त्यांना बदनाम करायचं काम जर केलं तर आम्ही एक सांगू शकतो, जोपर्यंत सूर्यचंद्र तारे आहे तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, फुले, सावित्रीबाई यांचं नाव कुणी पुसण्याचा प्रयत्न करा, हे नाव त्यांचं अजरामर राहणार आहेत. आज या ठिकाणी सर्वपक्षीय शिवजन्मोत्सव समिती, सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, ठाकरे गट सर्व याचा विविध स्तरातून निषेध करतो. आणि या ठिकाणी आम्ही सांगू शकतो, आज जरी शंभर लोक असतील परंतु लोकांच्या भावना अतिशय तीव्र झालेल्या आहेत. शिंदे आणि फडणवीस सरकारच्या आज महागाई काय म्हणती, आज लोकांना काही ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, या प्रश्नाकडे यांनी लक्ष द्यावं. विनाकारण कोणाला तरी महापुरुषाची बदनामी बदनामी यांनी चालू केलेली आहे. या ठिकाणी जे पालकमंत्री भुजबळ साहेब यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे, एवढं सुंदर वास्तू अख्ख्या देशामध्ये जी सुंदर वास्तू झाली ती भुजबळ साहेबांनी बांधली. तिथं फुले आणि सावित्रीबाईंचा पुतळा होता, तो त्यांनी विनाकारण काहीतरी डावचायचं म्हणून त्यांनी तो बाजूला केलाय. आम्ही आव्हान करतो शिंदे आणि फडणवीस सरकारला आणि मोदी सरकारला, लवकरात लवकर तरी तो पुतळा ठिकाणी बसावा, नाही तर संपूर्ण देशामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन या ठिकाणी होईल आणि याला सर्वस्वी जबाबदार शिंदे सरकार आणि फडणवीस सरकार राहील याची नोंद घ्यावी.